राज्यस्तरावरच्या काही विषय बोलायचे तर काल धनंजय मुंडेंनी वक्तव्य केलं की भारतीय जनता पार्टीवर जाऊ नका, अशा पद्धतीनं मी अजितदादांना पाय धरून विनंती केली होती. आणि सगळ्यात महत्त्वाचं, दोन जिल्ह्याच्या पालकमंत्री यांना स्थगिती राज्य सरकारने अधिकृतरित्या दिली. सरकारच्याच विरोधात आंदोलनं विशेषतः महाड, पोलादपूर, माणगाव या भागामध्ये काल झाली, जाळपोळ झाली, दगडफेक झाली. करणारे कोण होते? सत्ताधारी पक्षाचे मंत्र्यांचे कार्यकर्ते. आणि राज्य सरकारला ज्या दिवशी जाहीर केलं त्याच दिवशी एक 12 तासात दोन पालकमंत्र्यांच्या निर्णयाला स्थगिती द्यावी लागली. याचा अर्थ असा आहे की चर्चा होऊन निर्णय झाले का चर्चेविना निर्णय झाले? जर चर्चा होऊन निर्णय झाले असतील तर स्थगिती द्यायचं कारण नव्हतं, आणि चर्चेविना निर्णय झाले याचा अर्थ बाकीच्यांना कोणाला विश्वासात घेतलं जात नाही अशा प्रकारची स्थिती आहे. आणि म्हणून अशा पद्धतीनं या सगळ्या गोष्टी घडतात. एकीकडे या सरकारने सरकार येताना शेतकऱ्यांना कर्जमाफीचं आश्वासन दिलेलं आहे. भारतीय जनता पार्टी असेल, अन्य त्यांचे जे काही सहकारी, त्या सगळ्यांनी मिळून शेतकऱ्यांना कर्जमाफी आणि लाडक्या बहिणीला 2100 रुपये देण्याचं घोषणा केलेली आहे. उलट 1500 रुपयात वेगवेगळ्या पद्धतीनं कटौती ज्याला म्हणता येईल, कपात ही करण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. 2100 रुपये करण्याचं तर दूरच, परंतु कपात करण्याच्या दिशेनं सरकार पावलं उचलतंय. आणि दुसरी गोष्ट, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीविषयी कृषी मंत्री असतील किंवा राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा असेल यांनी केलेले वक्तव्य, हसन मुश्रीफ हे राज्याचे कॅबिनेट मंत्री आहेत, यांनी केलेले वक्तव्य जर बघितले तर अजितदादा स्वतः बोलले की मी कधीही शेतकऱ्यांच्या कर्जमाफीविषयी बोललेलो नाही, असं राज्याचे अर्थमंत्री अजितदादा बोलतात आणि कृषी मंत्री सुद्धा हेच सांगतायत. आणि सरकारने कशा पद्धतीनं फसवून, या सरकारने जनतेला फसवून मतं घेतली वाटतं, याचं सुद्धा उदाहरण आपल्या समोर येत आहे. काल नंदुरबार सारख्या ठिकाणी सुद्धा दगडफेक झालेली आहे. मला असं वाटतं की अशांतता सगळीकडे समाजामध्ये हे सरकार आल्यावर कोणत्याही जनतेला याचा आनंद नाही, सोयरसुतक नाही, समाधान नाही, उलट एक अशांतता सगळीकडे निर्माण झालेली आहे. नंदुरबारची दगडफेक हेच याच्यातून प्रदर्शित करतात की सरकार कुचकामी ठरतंय. सैफ अली खानचे आरोपी पकडण्यासाठी मुंबई, ठाणे, नवी मुंबईचे अनेक पथकं कामाला लागतात आणि आरोपी पकडला जातो. परंतु संतोष देशमुख सारखा एक गावचा सरपंच, आदर्श गावचा सरपंच याची हत्या होती, परंतु याचे आरोपी पकडायला एक एक दीड दीड महिना राहतो. अजूनही त्यातले आरोपी, काही आरोपी अजूनही सापडलेले नाही. आणि म्हणून सरकार कोणत्या दिशेनं, सैफ अली खान महत्वाचा आहे, महत्वाचा आहे, कोणती घटना मी काय सैफ अली खान महत्वाचा नाही असं म्हणणार नाही, परंतु सरकार संतोष अण्णाच्या खुन्यांसाठी जे एफर्ट घ्यायला पाहिजे ते घेत नाही आणि सैफ अली खानसाठी तेवढे एफर्ट घेतात. तेवढेच एफर्ट मला वाटतं संतोष अण्णा देशमुख यांच्या खून प्रकरणात जर सरकारने घेतले असते तर 4 दिवसात सगळे आरोपी सापडले असते. परंतु सरकारला सर्वसामान्य माणसाशी घेणं देणं नाही, मला वाटतं हे प्रतीत या सगळ्या घटनेतून होतं.